आंदोलन केलेलं होतं. शहरवासियांची त्याबाबत अनेक तक्रारी आहेत. हे आंदोलन बबन साळगावकर यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी केलं. या घटनेकडे तुम्ही माजी नगराध्यक्ष म्हणून कसं पाहता?
या सावंतवाडी शहरामध्ये 40,000 लोक राहतात. या शहरातील लोक नगरपालिकेला टॅक्स भरतात. त्यामुळे लोकांना सुविधा देणं हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे आणि ते आजतागायत नगरपालिका देत आहे. पण बबन साळगावकर सारखी रिकामटेकडी माणसं ज्यांना जनतेने नाकारलं त्यांना 300 मतं मिळालीत, अशी माणसं काही जणांना बरोबर घेऊन प्रशासनास वेठीस आणतात आणि कामगारांना सुद्धा काहीतरी वेगळं सांगून काम बंद आंदोलन करतात. याच्यामुळे काय होतं की पुरे जी सावंतवाडी शहरातली जनता आहे पुरी 40,000 लोक ती वेठीस धरली जातात. कदाचित शिक्षणाचा अभाव असेल म्हणून ते कदाचित असे निर्णय घेत असतात. माझं असं म्हणणं आहे, जर कामगारांचा PF वगैरे काय द्यायचे असतील तर त्यांना त्यांचा अधिकार तो मिळालाच पाहिजे, 100% मिळाला पाहिजे. कामगार काम करतात, या घाणीमध्ये काम करतात, त्यांचा एक रुपयासुद्धा राहता का म्हणे ह्या मताचा मी माणूस आहे. पण काम बंद करणं हा त्याच्यावरचा उपाय नाही. म्हणून 40,000 लोकांना शिक्षा, ती सगळी घरातली घाण घरात ठेवणं हे बरोबर आहे काय? जर तुम्ही प्रशासनावर बैठक करा, तुमच्या मागण्या मान्य करा, इथं आमदार आहेत त्यांच्या कानावर घाला, त्यांच्याकडनं नाही झालं तर अनेक पर्याय, कलेक्टरकडे तक्रार करा, कॉन्ट्रॅक्टरची तक्रार करा, त्यांच्यावर गुन्हे नोंद करा, पण तुम्ही काम बंद करायचं नाही, हे बरोबर नाही. 40,000 लोक राहतात, त्यांचा प्रश्न आहे. कामं बंद राहिले, अनेक गटारं तुडुंब भरले आहेत घाणीने, ती साफ करायची आहेत, असं हे बरोबर नाही. बबनरावांनी समजलं पाहिजे. आता कमी बोललो, उद्या आणि कामगारांना पण सांगतो, तुम्हाला जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर अनेक मार्ग आहेत, कोर्ट आहे, प्रशासनाबरोबर तुम्ही बोला, असे अनेक मार्ग आहेत. त्याच्यामुळे यावर आणखी मी जास्त बोलणार नाही. प्रत्येकाने या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत.
या कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आता तुम्ही पुढाकार घेणार का?
पण तुम्ही या एक तुम्ही काय करणार ह्या बाबतीत?
तुम्ही पुढाकार घेणार का?
हा.
निश्चितपणे याआधी घेतलेला आहे. कालचा जो पगार काढला त्यांचा, तो कोणी काढला तो नातूंना विचारा, बबन साळगावकरांनी काढला का कोणी कुठनं फोन आले म्हणून तो पगार काढला? तो कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे आले होते, पोर्ट कॉन्ट्रॅक्टर, त्यांचा पगार घातला पाहिजे. कोणी फोन करून काढला? बबनरावांनी काढला.
त्याची माहिती घ्या, नातूंना विचारा पत्रकारांनी.
एक रिलेटेड प्रश्न आहे की बबनराव तुमच्या मित्रपक्षात सक्रिय होत आहेत, त्यामुळे ऍक्टिव्ह झालेत का?
दोन दोन बोला. हे बघा, कोण कुठच्या पक्ष मला फरक पडत नाही. संजू परबला तुम्ही अजून ओळखलं नाही आहे. कोणी जाऊ दे, देव जरी घेऊन आले आणि पक्षात ठेवलं, संजू परबला फरक पडत नाही. तर बबनराव सोडून दे, मी त्यांचे डिपॉझिट जप्त केलं, ते मला काय फरक पडत नाही.
युती झाली तर तुम्हाला त्यांच्या बरोबर काम करायला?
मला युती होईल न होईल मला माहिती नाही. मी सध्या शिंदे सेनेचं काम करतो, मी काम करत राहणार.
त्यांच्यानी 65 लाखाचा जो PF आहे त्या संदर्भात एक मुद्दा धरलेला होता. तो 65 लाखाचा PF
मी त्यांचे जर 65 लाख जर PF थकीत असले तर त्यांचे 65 लाख रुपये कॉन्ट्रॅक्टरने दिलेच पाहिजेत, ह्या मताचा मी आहे.
कधीपर्यंत ते त्यांना मिळू शकता यासाठी
हो, आधी पहिले बघितलं तर पाहिजे देणं आहे की नाही ते. ते सांगतात म्हणजे सगळंच खरंच नसतं ना, बघितलं पाहिजे, कागद बघितलं पाहिजे. मी बबनरावसारखं सांगणार नाही तो 65 लाख सांगतो म्हणून 65 लाख दिले पाहिजे, ते बघितलं पाहिजे. 65 लाख आहेत की 2 लाख आहेत ते, की द्यायचेच नाही आहे, ते बघितलं पाहिजे ना. हे आरोप आहेत, सिद्ध झालं नाही आहे. जेव्हा सिद्ध होतं ना तेव्हा ते देणं लागतं. हे आरोप आहेत. मी उद्या सांगतो सकाळवाले माझे 50 लाख रुपये देणं आहे, हे असं चालणार नाही ना, ते सिद्ध झाले पाहिजे.
पण तुम्ही त्या अन्यायग्रस्त ह्यांच्या बाजून आहात काय? त्यांना मिळावा असं तुम्हाला वाटतं का?
मी जर त्यांचे पैसे जर खरेच असतील, वस्तुस्थिती जाणून घेऊन, तर त्यांना ते पैसे मिळालेच पाहिजेत, पण ते
वस्तुस्थिती जाणून घेऊ.
तुम्ही तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणार.
कायदेशीर मार्गाने, काम बंद करून नाही. 100% राहणार, पण काम बंद करून पाठीशी राहणार नाही. काम चालू ठेवून त्यांचे पैसे मिळायला पाहिजे.
nileshrane यांच्या एका फोननंतर त्यांचे पगार त्यांच्या खात्यात जमा झाले. जर PFची रक्कम असली तर त्यांच्या माध्यमातून तुम्ही पाठपुरावा करणार का?
100% करणार. मी आता नातू वाटतं आज काहीतरी बदली झाली त्यांची आजच, तो नवीन CEO आहे ना त्याच्याकडनं माहिती घेणार, ते जुने कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बोलवणार, त्यांच्याशी बोलणार, यांचे कोण दोन लीडर असतील, एक अकाउंटंट नेमणार, नेमकं काय झालं ते बघणार, यांचे पैसे खरेच राहिले का हे बघणार, आणि जर त्याच्यात जर कॉन्ट्रॅक्टर त्यांचं देणं लागत असेल तर त्यांना दिलेच पाहिजे.
प्रत्येक वेळी कॉन्ट्रॅक्टरच असे नेमके म्हणजे त्यांच्या बाबतीतच असं का होतं? म्हणजे कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या बाबतीत काय करतात?
हे बघा, हे 1-1 कोटी 2 कोटी कामं आहेत. शहरात 50-60 कोटी दररोजची कामं होतात, तिथे कुठे तक्रार नसते. ही जी लोकं आहेत ज्यांना जनतेने नाकारले, तुम्ही बघा बबनरावांवर जी माणसं आहेत ती सगळी या नगरपालिकेत पडलेली आहेत, आपटून आपटून मार खाल्लेली माणसं आहेत. ते कुठेतरी पिक्चरमध्ये यायला पाहिजे म्हणून एक माणूस सांगावा जो विद्यमान त्यांच्याबरोबर आहे. ही सगळी पडलेली पिकलेली, पिकलं पान गळायला आलंय.
त्याच्यात त्याच्यात हे तेवढवाले ह्यात नाव.
कविता म्हणून दाखवू काय? ते सगळे कोणते असू दे,
आणि दुसरी गोष्ट, प्रशासनाने आता ठरवलंय, संजू परबजी, हो परबजी, आता प्रशासनाने ठरवलंय की लोकल हे द्यावा, कॉन्ट्रॅक्टर द्यावा असं त्यांनी ठरवलं, तर त्या बाबतीत तुमचं
ही निश्चितच लोकलच माणसं काम करतायत. पोर्ट कॉन्ट्रॅक्टर लोकल माणसांकडेच आहे, त्याआधी जरा माहिती घ्या.
हा.
हे अर्धवट माहिती द्या 2 मिनिटं ऐका.
नाही नाही नाही, पण त्या मेन कॉन्ट्रॅक्टर आहे.
एक इंगळे हा लोकल आहे, गेली अनेक वर्ष काम करतो. अनिल सावंत आहे, तो दुसरा सावंत काम करतो. त्याने पोर्ट कॉन्ट्रॅक्ट घेतला आहे, स्थानिक त्यांना पण रोजगार मिळतो. जर पैसे कोणाचे येतात, त्याच्या आधी वरेरकर करायचं काम. ही सगळी लोकल माणसं आहेत, अर्धवट माहिती देऊ नका. सगळी लोकल माणसं आहेत.
नाही, अर्धवट नाही, मेन माणूस मुंबईचा आहे.
मेन माणूस जरी असला तरी त्याच्या यांची कॅपॅसिटी नव्हती, त्यांनी हे काम घेतलंय त्याच्या नावावर. असं चालतं काम. हे बघतायत, यांचे बॉन्ड पेपर झालेले आहेत,
बरोबर.
स्थानिकच काम करतायत. उगाच काय ते. आणि एक लक्षात ठेवा, परत सांगतो, शहराला वेठीस धरून बंद ठेवता येणार नाही. त्यांचे जे पैसे द्यायचे असतील कुठे कॉन्ट्रॅक्टरकडे मी घेऊन देईन कॉन्ट्रॅक्टरकडनं, आणि ती माझ्या ताकद आहे. पण असं नाही शहराला वेठीस धरता कामा नये. स्टॉप.